काय मालक येऊस तर मेंढ्या सुईचा खाली.
कोणते मेंढे?
हा.
कोणते मेंढे?
माहिती का?
तुम्हाला लाज वाटते काही?
काय झालं?
बी नाही पुस्तक लगेच वावरामध्ये घातलंय.
अहो, आता आता काय करणार तुम्ही वावर?
हा. लाजा कुठून आहे लाजा?
अहो, लाज बीज नका काढू आम्ही काय.
हा, आज वांग्याचा खुडा होईल नाही, लगेच मेंढ्या सोडल्या का?
अहो, ते फुकट आहे का? लेंडे पडणार नाही का तुमच्या वावरात?
लेंड्या पाडणार म्हणजे त्यांच्या बुंड्याला पिसा बांध तू. हं? तुमच्या मेंढ्याच्या बुंड्याला पिसा बांधा. वांगे का चालले? कोणाला विचारलं?
अरे बाबा, बोलू नको. वावर रिकाम आहे म्हणून घातले वावरात.
रिकामच सांगतो. रिकाम आहे का?
मग मग रिकाम नाही तर काय?
रिकाम आहे का?
कुठं वांगे दिसू राहिले त्याला?
ते मावले वांगे असून तू तो कसं काय बिनीच्या मेंढ्या घातल्या?
अहो, घातले म्हणजे काय? मला दिसले तिकडून त्याला काय चोर राहिल्या.
माझे वांगे भरून दे मला, बाकी काय माहिती नाही.
नाही नाही, आता त्या माणसं चोर राहिले, तुम्ही त्याला काय म्हणले का?
ते मला काय सांगू नको, माय वांगे भरून द्या लागतील मला.
कस का भरून देतो?
हा, म्हणजे तुम्ही अरे बाय ए,
भरून बिरून नाही देणार मी. हा हुर्रा, हा.
ए बाय, तुला काय सांगतो, माय माय वांगे जसे ते.
अरे बाबा, तू काय माग लागला बळा?
हा.
हा.
बिनी तर आले वांगे मध्ये मेंढ्या घातल्या म्हणजे काय?
अंगावर जातो का मग आता? लांब उभं राहा तिकडे.
अंघोळ जातो ना, अंघोळ वाजता बी येणार नाही मी.
कस काय?
हा, मावल्या वांग्याची किती नुकसान करून टाकलं तुम्ही.
काय नुकसान केली?
हा.
ये मग सारे लेंड कट पडला माहिती का त्याच्यामध्ये?
ते लँड कर तू भरून ये, माहिती जशी तिची वांग करून दे. जे मला बाकी माहिती नाही.
खाल्ला खाल्ला, आता काय नाही.
किती वाटलं माहिती जेवायला?
अहो, तुम्ही वावरावाले झाले म्हणून का लाजा काढू राहिले का बरं आमच्या?
बरोबर आहे ना, आम्ही तुमच्या कसं लावून ठेवले का?
मग लावून नाही ठेवले, पण मग आता होतं मोकळं मग.
आमच्या उपकाराला पाळला का मेंढ्या?
जाऊ दे, आता घेते काढून मी.
नाही नाही, काढू नका आता ते वांगे सोडला मग.
मग आता वांगेच काय सोयला तुमच्या?
हा.
काढून घेते मी मेंढ्या.
तुमच्या जनावर खाल्लं होतं का दुसरीकडं?
आता तिकडे काहीच नाहीये, पाऊस पडला नेटका, तिकडे सारं वल्ला आहे म्हणून इकडे आलो आम्ही. त्या गावात सारा पाऊस पडला.
बरं बाई, जाऊन दे आता, चारून नाही चालली तुझं सगळं सोडून दे. आता झाली माझी नुकसान तर जाऊन दे होती. तुझ्या तुझ्या मेंढ्याला खाल नाही, मग तो मेंढ्या मा वावरत घातला त्यांनी.
हा.
हा, तशी माझी अडचण आहे.
मला काय माहित तुमचं वावर आहे मला.
माझी बायको गावाला जाईल.
मग ते तुमची बायको गावाला गेली, मी काय करू?
मग मला अडचण आहे.
अहो, अडचण आहे पण असं कुठं राहतं का? अडचण म्हणजे आता मी काय करणार आहे?
नाही नाही, माय वांगे भरतो.
वांगे कसे भरून देणार मी तुम्हाला?
मी तुला मेंढ्या सोडणार नाही.
मेंढ्या सोडणार नाही म्हणजे?
मेंढ्या सोडणार नाही मी.
हो, नका तसं करू, गरीब माणसं आहे आम्ही.
नाही नाही नाही, गरीब आहे ना ते मला का सुटलं? तुम्ही का ना गरीब आहे मग तुम्हाला का माझं माझं एक खोप वापरा का लाख 2 लाख रुपये, तुम्ही काय ना गरीब आहे?
अहो, तसं नाही, पण मग आम्ही असं येडतो फिरतो, मग गरीबच झालो ना आम्ही.
बरं, ते जाऊन दे, मरू दे. आता चारून नाही चालले का?
हं.
हा? माझे वांगे भरून द्या, नाही तर मला कबूल होईल.
काय करू बा?
हा.
हो, मी असं काही करीत नाही बघा तुम्हाला काय.
तुमच्या मेंढ्याला अडचण होती, तुम्ही पोटाकरता ते मेंढ्या घातल्या ना, माय बायको गावाला जाईल, मला अडचण आहे.
पण तुमच्या अडचण मी कसं काय दूर? माझं आवरत नाही, माझ्या पोटाला भाकर नाही, मी तुमचं कुठं पाहू?
नाही नाही बाई, असं नाही चालणार.
हा.
बाई.
मी सकाळ पण उपाशी, तुम्ही असेल. हा बाबा.
बाई, या बाय, माय वांगे भरून द्या.
अहो, तुम्ही हात सोडा ना.
नाही नाही, माय वांगे सोय लावून द्या पहिले.
अहो मा हात सोडा, मी आरडा वाडा करीन बरं का.
बाई शांत बसायचं.
म्हणजे?
मी एकदा जर सोडित नाही एकूण
अहो मला हे चुकलं ना मा, मी मेंढ्या काढून घेते.
एक गुण मी धरीत नाही, धरले सोडित नाही.
तुम्ही हात सोडा अरे कम कसं मी नाही इथं बोलीन बरं का कोणाला.
कोणीच येणार नाही वावर माझ्यावाले.
अहो, तुमचं वावर आहे मग तुम्ही अत्याचार कर.
तू आरडा वाडा केला ना इकडं जवळजवळ एक एक याच्यामध्ये माझ्या खेतात कोणीच येऊ शकत नाही.
अहो, तुम्ही दोन चार मेंढ्या ठेवून घ्या पण मा हात सोडा.
नाही धरलं चल बाई तू इकडे चल.
हा. हा नाही हो, नाही असं कसं?
मोकाट्यानं चालले तर वांगे भरून घे.
अहो, वांगे कुठून भरून द्या ना, मी गरीब माणूस.
केस करीन वर केस.
एवढ्या वेळ झाली चुकी माझ्याकडून.
चला चला चला.
अहो, नाही हो नाही अहो मालक.
बाकीचं नाही. नाही नाही सोडणार नाही.
आवडा हो तुम्ही. अहो
बाई या बाई शांत बसायचं.
अहो, तुम्ही मा हात तर सोडा, कुठे नेऊ राहिले मला?
तुला काय करायचं आता आडावाडा करायचं
या.
हा तुम्ही हा.
अरे ए, काय करतो रे त्या बाईला?
कोण आहे तू? हा?
काय
हो काका बरं झालं तुम्ही
तुला काय
काय काय झालं?
आले.
पद्धत आहे का?
काय काय केलं?
अहो काहीच नाही.
हा.
आम्ही पार खाल्लं पडताना तून आलो.
काय काय झालं बाई?
अहो काहीच नाही, मी यांच्या फक्त वांग्यातलं माय मेंढ्या गेला ते माणूस मला म्हणतो माई गरज भागवी नाही करे.
अहो, याचे काय ते वांगे? वांग्याचे मालक आम्ही दोघ जण आहे.
हा.
अहो आमच्या इथे जमीन.
हा, हे आमचं आहे.
हा.
अहो तो तर म्हणला मा वावर आहे म्हणे तो.
हा, एक नंबर लफांगे आहे.
अहो ये या.
चल वय इकडं.
अहो लय लबाडी हा.
अहो तो म्हणला मा
असंच
हा ना.
वावर आहे म्हणे.
असंच डाव साधी तू बायांचे.
का रे, तुला काय वाटायला पाहिजे?
हा
वावर मावालं
झालं का डोक्यात काय करे?
हा.
हा.
टाका
आणि त्या बाईला त्रास
नाही
टाका टाका
देते.
नाही, मा
टाका टाका तुम्ही.
हा.
वावर नाही काय नाही.
अरे काय?
तुम्ही टाका, आम्ही मालक आहे, टाका.
अरे अरे,
तुमचं जमून देतो तुम्ही.
हा.
आमचं काय आणि तू त्या बाईला पार
आमचं काय जमीन ते गरीब.
तू वाचला आता हे आल्यामुळं.
कवळी हा.
नाही नाही, घाबरायचं नाही.
अहो काका त्याने मला एवढं बळजबरी नेलं तिकडे वडीत वडीत.
हवा अहो, वावर आमच्या दोघांचं आहे.
नाही नाही, अहो हा आता लबाडच आहे.
बरं झालं
आम्ही
आता
तुम्ही आले.
पाहिलं.
आहे ना, हा आता हे वावरत त्याचा काही संबंध नाही इकडे.
हो, काय झालं?
हो बाई, अहो हे माणूस पाहा ना इतका फ्रॉड आहे ना, बाईला काही पण म्हणतो तो.
हा.
काय म्हणलं?
मग त्या बाईला ओढलं होतं म्हणे त्यांना.
मला ओढून इकडे गेला आडून घे.
हा तो नवरा आहे
हा.
बरं झालं.
काय?
हा, नवरा आहे.
काय त्या बाईची छेडछाड करतय?
अहो
दोन माणसं आले.
वावर आमचं.
ते मेंढरा त्या.
मग मी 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 तसा माणूस आहे का सांग बरं.
काय?
हो गरीब माणसाचा
मला माहिती तुम्ही
हा.
फायदा घेता तुम्ही.
कशी आहात? हा.
सांग का, मी इथं उभी होते, माय मेंढे आहे, ते वांगेत घातले, वांगे कोणाचे ते माहित नाही.
हा.
तो माणूस काय म्हणला, मा वावर आहे माय वांगे.
हा. नाही नाही, आमचं वावर नाही ते.
आणि तो म्हणला माय बायको घर नाही, माय घरच भागलो आणि मला चालला वडीत घेऊन.
गरज भागवायची.
तो नवरा आहे का काय हा?
मग
मी घरी नाही का?
हा, लोकांच्या बायांना काही बोलतो.
हा? भेटत ना रोज घरी? भेटत का नाही भेटत?
हो गरीब माणसं गरीब बाया पाहून तुम्ही अत्याचार करता कुशाल.
हा ना, ते गरीबावर असा अन्याय.
मग
हो चला हे बघ, आता
बाई, जाऊ दे मला, आमचं चुकलं.
बरं जाऊ दे मग.
असं करा. हं.
मी मनावर
तुझ्या नवरा तसं आहे का? या बाईनं मला तर ओढ ओढ तुझी
होय बाबा मी धरून वडीन का
हा.
काय
तुला काळ्या थोबाडाच्या.
मला जर ओढायची नाही ना.
वावर वावर आपले का?
हा.
हा, मग कस काय म्हणले तुम्ही?
ती बाई म्हण गेले भारी दिसत, मला जर जर ओढायची.
हा.
का माणूस का आळ घेतो हा माणसावर बळतो तो हा लगेच.
नाही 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 नाही, आम्हाला माहिती आहे, हा लबाड आहे, भामटा
माय सोन्यासारखी बायको.
हा.
आहे, उलटा पालटा बोलू
अय अय
बाई
राहिला.
अय टोपडेनो, माय
बर.
नाही नाही मी तुला वडीन काय, मी वडीन का
सोन्यासारखी बायको. ए बाई ए बाई ए बाई,
हा.
तुला
हा.
नाही नाही
दाखवू का तुला चांगला आता?
जाऊ दे, जाऊ दे.
एवढा माणसात मावर बलात्कार करते का
हा.
नाही नाही.
काय?
हा,
मला माहिती मनोरा कसं आहे.
अरे
का मूर्ख माणूस हा.
तो नवरा तुला सांभाळता येत नाही का?
हम्म.
हा.
पाय पाय एवढ्या
हा.
हा.
माणसात तू
तुमच्यामुळे पाहिजे लोक मला बोलायला लागले.
या पाय मी ना आता याला धरूनच दाबीन.
पाय एवढ्या माणसात ती मावर बलात्कार करा पाहते.
घेऊन जा, घेऊन घेऊन जाय तिकडे.
अहो, तुम्ही म्हणत असेल तसं तुम्ही मागले.
ए
ठगीचा हात धरला होता.
अरे वावर आमचं, ते बिचारीला चारले,
हा, चला तुम्ही घरी, तुम्हाला सांगते.
हा चल
काहीच नाही ना.
आम्हाला वावर मोकळं करायचं.
हा.
तुमची बायको गावात गेली ना, चल तुम्हाला सांगते.
नाही नाही नाही, आता काही नाही, याला
काय माणूस तुम्ही
काय घाबरू नका
कुठला असता करा.
काका, तुम्ही बरे
ताई.
चला ही घ्या काठी तुम्ही, हे बा एक करा.
हे बा, एवढे वांगे चारा तुम्ही आरामशीर.
हा हो
रात्रीचे मुक्कामी राहा, इडे लागलं तर इडे छावणी लावा तुमची.
हो, बरं झालं तुम्ही देवासारखे आले म्हणून वाचले मी.
आणि
हो काहीच नाही, आपलेच वांगे आहे ते, काही नाही. चढ द्या रात्रभर दोन मुक्काम करा लागलं तर दोन पाहिलं दाणे देतो वरून.
हा, म्हणजे आमचंही वावर रंगून जाईल.
बापरे, खरंच तुम्ही सारखे माणसं पाहिजे हो.
बर,
हा अहो लय लबाड आहे तो, तुम्हाला सांगतो आम्हाला आवाज आला म्हणून आम्ही पळत आलो.
काय लोक आहे पाहिले ना, काहीच नाही तरी फायदा घ्यायला पाहते. नाही नाही तुमचं हा, मी लय समजून सांगत होते का क्षण पडत लेंडे पडत तर तो माणूस असा
जाऊ द्या, तुमच्या मेंढ्या बसल्या ना, आमचं वावर तरी चांगलं रंगून जाईल. हो,
नाही नाही,
वागला.
नाही नाही, काय काळजी नका करू, ते वावर आमचं आहे.
अहो तो लबाड आहे, त्यांना फक्त तुम्हाला गाठवलं
लफांड्या माणूस आहे,
हा हा ना हो.
एकटीला. हा
एक नंबरचा लफांड्या आहे तो गावामध्ये.
नाही नाही, तुम्ही खरं देवासारखे आले, तुम्ही वाचलं मला, तुमचे लय उपकार झाले माझ्यावर.
हा हो, काय नाही, आम्ही एका इकडेच राहतो.
हा चला चला, इड आहे ना बिरड आणून टाका आता.
हा हा,
बरं बरं चालेल.
हा
बिराडा आणा तुमचे आणि राहा इथं खुशाल
हा
चालेल, ठीक आहे.
ते बोला ना.
गावामध्ये चक्कर मारून.
हा आहे ना बर का, रात्री पुन्हा याच्याकडे चक्कर मारावं लागेल यांच्याकडे.
हा हा हा, याचा भरोसा नाही या लफंग्याचा.
हा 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 ठीक आहे.
संध्याकाळी ना चांगल्या काठ्या घेऊन येऊ.
हा हा नाही नाही, त्यांना आहे ना गरीबाला दम देऊन हे केलं त्यांना.
हा, याचा भरोसाच नाही हो. चांगल्या बाया पाहिलं रे ना, यायचं याडपटावानी बरं बाय.
कायच करीन?
तुमच्या बाईला काय म्हणले? वांगे आपले का? आपले वांगे, वांगे आपले.
हं? अरे मी गेलो वांगे चोरायला, मला कोण झाला वांग्या, तुला माहिती आहे मला किती वांग आवडत नाही.
हा, मग तुम्हाला त्या बाईला बोलायची काय गरज पडली? तुम्ही तुझे वांगे तोडायचे आणि वापस यायचं.
अरे नाही रे, मी काहीच बोललो नाही, त्या बायलाच मी पटलो होतो.
मग देखणे ती बाई तुमच्यावर बलात्कार करायला लागली. हा,
नाही नाही, ती मला म्हणत तुम्ही लय भारी असेल तीच मला पळय माझ्या सोन्यासारखी बायको.
मग तुमचा भरोसाच नाही. आणि तुम्ही जर हे काम सोडलं नाही तुम्ही बापाच्या घरी जा निघून.
मी येतो चाल, तिला आहे तर बसून काय
तुम्ही का येता? तुम्ही इथं तिथं अशीच करसाल तुम्ही.
काय
तिथं माझ्या 2-3 बहिणी बिना लग्नाच्या, तुम्ही तसंच करसाल.
मग तर लय मजा येईन मला.
लय मजा येईल तर तुम्ही सुधरावा. तुम्हाला शेवटचं सांगते मी, तर मग इतक्या बारी मी माफ करते, डबल माफ नाही करणार.
नाही करणार, चाल नको येड्यावानी करू, चाल. यायला लय सवय खात मावर खाली मग मला राव.
आज भाग करतो ना नाही तुम्ही.
बाई काय लोक आहे बाई, ते माणसं आले म्हणून बरं झालं सोडलं मला त्या माणसाच्या हातून. अरे त्यानं तर तिकडे नेलं होतं मला, तिकडं घरून ना कामच केलं असतं आज त्यानं. पण बरं झालं ते माणसं आले वावरावले, याचं वावर नाही वांगे नाही तरी म्हणतो का मा असं करून तसं करून मा काम कर. बाई बरं झालं ना, काय लोक आहे त्या नुसता बायाचा फायदा घ्यायला पाहते. गरीब आहे म्हणून मग काय असं काय काही काम करतो का? पोटासाठी हिंडतो आम्ही रानावनात लोकांच्या.